Kedar Shinde, Kedar sir,
Kedar Shinde sir. सगळ्यात अगोदर पप्पांचा सुनील पारे सरांकडं.
Sunil Pare sir.
हो.
वा.
आणि मग सर म्हणले की अ, काय येतं तुला? मग मी म्हणलं मला गाणं येतं.
कारण जेव्हा गौरी आली होती तेव्हा ती म्हणली होती की जयेश आणि रुचा दोघं सतत भांडणं करायचे.
हां.
तर मग तुला कोण वाटतं की कोण मस्ती करत होता? बरं, तुझ्या शाळेतला बेस्ट फ्रेंड कोण होता? नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी प्रसाद महाजन तुमचं स्वागत करतो the special corner मराठीच्या एका नवीन एपिसोडमध्ये. सो आज आपल्याबरोबर आहे जयेश खरे. मला माहिती आहे की जयेश खरे ऑलरेडी एकदा या शोवर येऊन गेलेला आहे. त्यावेळेस त्याचं निमित्त होतं की तो सारेगमपचं उपविजेता होता आणि त्याचं gau nako kisna हे गाणं आलं होतं, बरोबर? सो आज जयेश आपल्याबरोबर गप्पा मारण्यासाठी आहे, कारण जयेशला gau nako kisna या गाण्याकरता zee चित्र गौरव सर्वोत्कृष्ट गायक अवॉर्ड मिळालेले आहे, तसेच त्याला filmfare अवॉर्डसुद्धा मिळालेला आहे. So let's enjoy this podcast. तर जयेश, तुझं स्वागत आहे the special corner मराठीवर. तर मला सांग की तुला आता zee चित्रगौरव भेटलाय म्हणजे बेस्ट गायक म्हणून, आणि तुला आता filmfare सुद्धा भेटलाय, बरोबर? तर काय वाटतं तुला?
मला खूप छान वाटतं की मला अजय अतुल सरांमुळे हे दोन अवॉर्ड मिळालेत आणि मी अजय अतुल सरांचे जितके आभार मानेन तितके कमीच आहेत.
आणि आता तुला सकाळचं पण नामांकन भेटले, बरोबर? बरं, मला सांग की जेव्हा हे तू अवॉर्ड्स घेतलेस तेव्हा तुला तिथं बरेच जण भेटले, बरोबर? जसे अंकुश चौधरी वगैरे, अंकुश दादा, तर मग कोण कोण भेटलं तुला तिथं?
Ankush Chaudhari sir, Adarsh Shinde sir, Jitendra Joshi sir, Alka Kubal,
वा, खूप मातब्बर मंडळी भेटली आहे ना.
हां, केदार शिंदे सर.
केदार शिंदे, केदार सर, बरोबर.
हां.
वा. आणि तुला काय वाटतं की या सगळ्या ट्रॉफीज मागे सगळ्यात मोठा हात कोणाचा आहे? म्हणजे कोणाचा सगळ्यात जास्त हातभार लागला याला?
पहिले सगळ्यात अगोदर पप्पांचा, मग पारे सरांचा आणि राठोड सरांचा, अजय अतुल सरांचा आणि तिथपर्यंत पोहोचवणारे मला चंदन कांबळे सरांचा आणि केदार शिंदे सरांचा,
वा. काही प्रश्न मागच्या एपिसोडमध्ये राहून गेले होते, ते आज आपण कव्हर करायचा प्रयत्न करू, ठीक आहे? तर मला सांग की तू आत्ता गाणं कोणाकडे शिकवत होतास म्हणजे इतके दिवस?
सुनील पारे सरांकडं.
सुनील पारे सरांकडे.
हो.
वा. त्यांचे आत्ताच काही ते नवीन स्टार्ट होत आहे ना, त्याबद्दल काय नक्की ते काय सांगू शकतो?
हा. ते अ, संत तुकाराम महाराज वारकरी शिक्षण संस्था केंद्र,
म्हणजे तिथं काय शिकवणार ते नक्की?
वारकरी शिक्षण अ, सगळंच, अ, शिक्षण, गायन, वादन सगळंच.
सगळं सगळं. वा.
तर मला सांग की चंद्र हे जे गाणं रेकॉर्ड झालं म्हणजे तुझ्या शाळेत रेकॉर्ड झालं, बरोबर? तर ते असं सहज झालं होतं का काय, कसं झालं होतं नक्की?
सहज.
सहज म्हणजे नक्की कसं की सरांनी म्हणायला लावलं का तुम्हीच स्वतः म्हणत होते सरांनी रेकॉर्ड केलं?
सर एकदा रूमवर आले, ते क्लासवर आले. सरांनी मुलांना विचारलं की कुणाला काही येतं का? मग मुलांनी लगेच सांगितलं की हा टी व्हीवर जाऊन आला आहे.
जयेश
मग मग सर म्हण मला उठवलं सरांनी आणि मग सर म्हणले की काय येतं तुला? मग मी म्हणलं मला गाणं येतं. मग सर म्हणले गाऊन दाखव. आणि मग मी चंद्रा गाणं गावलं, चंद्रा गाणं गायलं आणि मग सरांनी व्हिडिओ रेकॉर्ड केला.
चंद्र हे गाणं म्हणलं आणि ते खूप व्हायरल झालं आहे ना.
हां.
वा. तर तू आत्ता जे शाळेत आहे म्हणजे होता आत्तापर्यंत ज्या शाळेत होता, आता आता तू इथून पुढे मुंबईला जाणार आहे, बरोबर?
हो.
तर तू आत्तापर्यंत ज्या शाळेत होता त्याबद्दल काय सांगशील? टीचर्स कसे होते, मुलं कसे होते, मित्र कसे होते तुझे
मित्र खूप छान होते, टीचर पण खूप छान.
टीचर्सबद्दल? <laughs> बरं, तुझ्या शाळेतला बेस्ट फ्रेंड कोण होता या शाळेतला म्हणजे आत्तापर्यंतचा?
मोहित काकड.
मोहित काकड.
काकड.
बरं, आता तुझे आवडते टीचर कोण होते शाळेत?
Rathod sir.
Rathod sir obviously, कारण त्यांचे आपण व्हायरल झाले, बरोबर की नाही? तर तू आता मुंबईला शिकायला चालली आहेस, बरोबर?
हां.
तू आणि तुझा भाऊ यश दोघं सुद्धा. तर मला सांग की तुला शाळेची आठवण येईल का किंवा गावाची आठवण येईल का?
हो, येईल ना.
मित्रांना किती मिस करशील?
खूप.
जास्त. कारण तुझ्या शाळेत भरपूर मित्र होते ना जे आता सुटतील, बरोबर? मुंबईला गेल्यानंतर पण पण तो फायदा पण तेवढाच आहे, मुंबईला गेल्यानंतर तुला शिकायला खूप भेटेल, बरोबर?
हां.
तर तू गावाला काय काय मिस करशील? म्हणजे मुंबईला गेल्यानंतर गावाकडचं काय काय मिस करशील?
सगळ्या झाडावर चढणं, खेळणं.
सगळेच आपल्याला भारी वाटतं आहे ना, ते नदी वगैरे असेल तुमच्या गावात, बरोबर?
हां.
तर मला थोडं सांग की मुंबईला तो कोणत्या शाळेत जातोस, म्हणजे शाळेचं नाव वगैरे काय?
श्री समर्थ विद्यालय,
श्री समर्थ विद्यालय कुठं आलं आहे?
ठाणे.
ठाण्यामध्ये,
हां, मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, बरोबर.
हां.
मला सांग की सारेगमपबद्दल थोडंसं बोलू आपण परत एकदा. तू आधी याबद्दल बोललेला आहेसच, पण तरी परत सारेगमपमध्ये तुझं बेस्ट फ्रेंड कोण होतं तिथलचं, सीटवरचं?
आदित्य फरतडे.
आदित्य पडते. वा. आणि मस्ती कोण होतं सगळ्यात? कारण जेव्हा गौरी आली होती तेव्हा ती म्हणली होती की जयेश आणि रुचा दोघं सतत भांडणं करायचे, तर मग तुला कोण वाटतं की कोण मस्ती करत?
हां. रुचात.
रुचाच. वा. आणि तुझ्या आणि गौरीचं भांडण व्हायचं का कंटिन्यू?
नाही.
नाही, आम्ही त्या शोमध्ये पाहिले रे.
रिलॅक्स, टेन्शन नको एवढं. रिलॅक्स घे, रिलॅक्स घे, काय नाही.
हा, एका गाण्यामध्ये गौरीचं नाव.
हां बोल, काय नाही, काय हां ओके.
हा.
तर पुढचा प्रश्न की तुझा आणि गौरीचं भांडण व्हायचं का? कारण आम्ही शोमध्ये पाहिलंय,
हो, एका गाण्यामध्ये.
कारण आम्ही ते पाहिलंय नाही का ते बॅकग्राऊंडचे काय बॅकएंडला काय होतं ते तुम्ही दाखवत ते शोमध्ये, त्यामुळे पाहिलं होतं.
हा. हा, त्याचं गाणंच होतं ते.
तर मला सांग की आत्ता तुझं एक नवीन अभंग लॉन्च झाला आहे, बरोबर?
हो.
तर मग त्याबद्दल काय सांगशील?
माझा अभंग अ, सावली या नावाचा आहे. तर तो तेरा तारखेला येतो आहे. तर सगळ्यांनी तुम्ही बघा आणि कळवा की कसं काय वाटलं आहे.
कमेंटमध्ये सांगा सगळ्यांनी कसं वाटलं तुम्हाला.
हा.
आणि थोडं आम्हाला गाऊन दाखवू शकशील?
हो. माऊली माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर माऊली, सावली सावली अध्यात्म जगताची सावली.
वा, हे पूर्ण गाणं ऐकायला मिळेल लवकरच. सॉरी, बारा तारखेला काल लॉन्च झालं आहे, बरोबर?
हा.
ओके. तर आता आपण यांना एक रॅपिड फायर करू, म्हणजे मी तुला प्रश्न विचारणार आणि तुझ्या मनात सगळ्यात पहिल्यांदा जे उत्तर येईल ते सांगून तू मोकळं व्हायचं, बरोबर? तर तुला कोणतं गाणं म्हणायला आवडतं?
gau nako kisna, गोकुळात रंग खेळतो.
गाणं. ओके. आवडता सिंगर कोण?
Ajay sir.
Ajay sir. सगळ्यात पहिले तू कोणतं गाणं शिकले होतं लहान असताना, आठवतंय काही?
हा. देवा काळजी रे.
देवा काळजी रे. वा. पुढचा प्रश्न की तुला कोणता म्युझिक जॉनर म्हणायला आवडतो?
क्लासिकल.
क्लासिक. ओके. स्टेजवर गाताना मजा येते का भीती वाटते?
मजा येते.
भीती नाही वाटत?
नाही.
वा. ओके. तर मूव्हीजमधून ना, म्हणजे तू म्हणलेले नाही, मूव्हीजमधून तुला कोणतं गाणं आवडतं?
वेड चित्रपटामधील वेड सॉन्ग आहे.
वेड. ओके, वेड तुझं लागलं.
हा, वेड तुझा.
ओके. तर रियाज जे तुम्ही करता ते सकाळी करायला आवडतं का रात्री?
सकाळी पण आणि रात्री पण.
दोन्ही वेळेस करतो. ओके. तर आपण आहे ना तुझ्या भावाशी दोन मिनिटं बोलू. तर यश, कसं वाटतंय की तुझा भाऊ एवढा मोठा झाला आहे आता?
छान वाटतं.
बरं, तू कितीला आहेस रे?
सहावीला.
सहावीला आहेस तू. आणि दादा, आता तुम्ही दोघं पण मुंबईला जाणार आहे, बरोबर? तुम्हाला दोघांचं शिक्षण मुंबईलाच होणार आहे. तर जो प्रश्न मी त्याला विचारला तोच तुला पण, की गावाला मिस करशील का?
हो.
करशील. बरं, आपण आता आहे ना तुझं आणि दादाचं एक गाणं ऐकू, जमेल ना?
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
Thank you so much Jayesh, thank you, कमाल, मस्त. So thank you so much Jayesh, तू इथे आलास, आम्हाला टाईम दिलास त्याबद्दल. आणि भेटूया परत एकदा कधी वेळ आली तर तशी.
हो.
Thank you so much. So that's it for today guys. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे मित्रमैत्रीण नातेवाईक खुर्चीवर बसावेत तर मला ईमेलवर मेल करा किंवा या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. तर भेटू एक नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत see, have a good and bye.